हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत वस्तीशाळा शिक्षकाबाबत शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांच्याद्वारे एक महत्त्वाचं परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, वस्तीशाळा शिक्षकांच्या बाबतीत हे परिपत्रक असून जावक क्रमांक जिल्हा परिषद शिक्षण विभाग अ प्रा प्रा एक अ दोन हजार एकोणवीस शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती जिल्हा नांदेड. विषय वस्तीशाळा शिक्षकांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून सेवेत सामावून घेण्याबाबत. संदर्भसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत एक आणि दोन. माननीय उच्च न्यायालयाने रीट याचिका क्रमांक अठ्ठावीस चौसष्ट दोन हजार अकरामध्ये वस्तीशाळा शिक्षकांच्या बाबतीत योग्य निर्णय घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार शासनाने दिनांक एक तीन दोन हजार चौदाच्या शासन निर्णयाद्वारे राज्यातील वस्तीशाळा निमशिक्षकांना प्राथमिक शिक्षक या पदावर पदस्थापित करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार जिल्ह्यातील वस्तीशाळा निमशिक्षकांना प्राथमिक शिक्षक म्हणून पदस्थापना देण्यात आलेले आहेत. पदस्थापना दिलेल्या शिक्षकात काही शिक्षक हे प्रशिक्षित तर काही शिक्षक हे अप्रशिक्षित होते. अप्रशिक्षित शिक्षकांच्या बाबतीत शासनाने वरील पत्रकाद्वारे जे वस्तीशाळा स्वयंसेवक निमशिक्षक प्राथमिक शिक्षकासाठी लागणार अर्हता पूर्ण करत नाहीत त्यांना अप्रशिक्षित प्राथमिक शिक्षक म्हणून सेवेत सामावून घेण्यात यावे आणि त्यांना अप्रशिक्षित प्राथमिक शिक्षकांची वेतन श्रेणी देण्यात यावी. बालकाचा सक्तीचा व मोफत शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम तेवीसच्या अनुषंगाने सदर शिक्षकांनी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसपर्यंत आवश्यक ती शैक्षणिक अर्हता प्राप्त करणे आवश्यक राहील. विहित मुदतीत अर्हता पूर्ण न करणाऱ्या अप्रशिक्षित शिक्षकांच्या सेवा तदनंतर आपोआप संपुष्टात येतील. सदर शिक्षकांनी त्यानंतर आवश्यक शैक्षणिक अर्हता प्राप्त केली तरी त्यांना प्रशिक्षित म्हणून सेवेत सामावून घेण्याचा कोणताही हक्क राहणार नाही, अशा सूचना दिलेल्या आहेत. सदर बाबतीत जिल्ह्यातील गटशिक्षणाधिकारी यांनी याबाबत विचारणा केल्यानुसार अप्रशिक्षित वस्तीशाळा शिक्षकांना सेवेत राहण्याचा कोणताही हक्क नसल्यामुळे आपणास संदर्भ संदर्भ क्रमांक एक नुसार शासन परिपत्रकातील सूचनेनुसार पुढील कार्यवा कार्यवाहीबाबत सूचित करण्यात येत आहे. तात्काळ वरीलप्रमाणे कार्यवाही करून या कार्यालयास अहवाल सादर करावा असं हे परिपत्रक या ठिकाणी आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसपर्यंत अप्रशिक्षित शिक्षण जे काही शिक्षक होते यांना या ठिकाणी प्रशिक्षित वेतन श्रेणी पूर्ण करणं किंवा प्रशिक्षित होणं गरजेचं होतं सेवेत सामावून घेण्याबाबत. मात्र जर झाले नसेल तर त्याबाबत गट शिक्षणाधिकारी यांनी सेवेत राहण्याचा कोणताही हक्क नसल्यामुळे सदर अप्रशिक्षित वस्तीशाळा शिक्षकाबाबत संदर्भ क्रमांक एक नुसार या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार कार्यवाही करून कार्यालयास अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे. आता या वस्तीशाळा शिक्षकांची एकूण संख्या किती आहे आणि त्याबाबत काय कार्यवाही होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.